कोठारी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे उभा आहे आत्ताच विशाल गणपतीला नारळ वाढून आपण प्रचाराचा शुभारंभ केला आहे या शुभारंभ प्रसंगी या पक्षाचे अध्यक्ष भाजकर सर त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष कोळसे पाटील भगवानराव जराड थोरात साहेब त्याचबरोबर आमच्यावर प्रेम करणारे नवनाथ शिंदे असतील ज्ञानदेव रोडे असतील त्याचबरोबर आमचे अभय शेठ संचेती त्याचबरोबर जेवढे इथं एक सावंतसाहेब आहेत जे मागासवर्गीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत सर्व जुने जाणते भाजपचीसुद्धा बऱ्यापैकी जे जुने नेतृत्व आहे भाजपचं ते सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे मी त्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल सुरुवातीला आभार मानतो आणि आज जो प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की या नगर दक्षिण मतदारसंघाचा इतिहास असा आहे की इथं सामान्य माणूस जो आहे आणि जो सामान्य कार्यकर्ता आहे जो समाजात वावरतो त्यालाही जनता स्वीकारते मागील पाच वर्षापूर्वी आपण सुजय विखे पाटील ज्यांचं तीन पिढ्याचं राजकारण आहे अशा माणसाला पण निवडून दिलेलं होतं परंतु पाच वर्षात जनतेचा आणि त्यांचा कुठेही संपर्क झालेला नाही आणि या भागात आत्ता जे नगर दक्षिण मतदारसंघात जर आपण फिरलं तर जनता प्रचंड नाराज आहे लोकांना मोदीला पंतप्रधान करायचे परंतु इथं विखे साहेबांच्या सारखा माणूस आहे की जर मतदान दिलं तर पुन्हा पाच वर्षात गाडभेट होईल का नाही अशी सगळी अवस्था आहे म्हणजे जे एका बाजूला लोकांना काय पाहिजे आणि मग परिवर्तन कसं करणार मी सुद्धा जुना भाजपचाच कार्यकर्ता आहे पंचवीस सव्वीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं आहे गेल्या नऊ वर्षे मी राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करत होतो परंतु मला जानकर साहेबांनी तीन महिन्यापूर्वी शब्द दिला होता खासदारकी लढवण्याचा आणि रासप हा महायुतीत गेल्यामुळं आमचे हे जुने सहकारी आहेत जे आम्ही स रासपमध्ये एकत्र काम केलेलं आहे त्यामुळं आता राष्ट्रीय जनप जनमंच पक्ष हा मी जनतेसमोर एक नवीन पर्याय म्हणून कारण दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी भाजपचं बी शकलं आणि काँग्रेसचे बी शकलं असा हा प्रकार आहे जनता गोंधळून गेलेली आहे कुणाला मतदान करावं हे समजत नाही आणि काय दिशा ठेवावी समाजाने हे समजत नाही प्रश्न अनेक आहेत महागाई असेल सगळ्या गोष्टी असतील आणि आता भरडून चाललेली जनता आहे त्या सगळ्यावर मी राष्ट्रीय जनमत पक्षा जेव्हा त्यांनी उमेदवारी करत आहोत आणि या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी मला मतदारांनी सहकार्य करावं अशी विनंती मी आजच्या शुभारंभाच्या माध्यमातून करतो तिला सिट्टीच्या समोरील बटन दाबून माझा अनुक्रमांक सात नंबर आहे त्याच्यासमोर सिट्टीच्या समोरचं बटन दाबून मला बरगोस माताने विजय करावा असं आव्हान मी नगर दक्षिणमधील जनतेला करतो जय हिंद जय भारत सावंत नगर जिल्हा मुक्त कमिटीचे अध्यक्ष आम्ही रवींद्र शेठ आणि आम्ही एकत्र भाजपमध्ये बरेच दिवस काम केलेलं आहे त्यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे त्यांचे तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत संबंध आहेत ज्याचे प्रश्न नळडे असतील तिथं सोडवण्यासाठी अग्रणी ती पुढं जात असतात त्यांचं नाव घेतल्याबद्दल मला एवढा आनंद वाटला की ती गणपतीच्या पुढं मी विनंती केली की त्यांचा प्रचंड बहुमता आणि विजयभवन दिल्लीमध्ये लोकसभेत जावं ही आमची विनंती आहे आमच्या भटके भटकेमुक्त जिल्ह्यातली माणसं सर्व त्यांना पाठीमा येत आहे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या घटनेनुसार जे अधिकारान हक्क दिलेले त्यानुसार देशाचं राज्य राजकारण आणि समाजकारण चाललं पाहिजे परंतु आत्ताच्या प्रस्तावित लोकांनी घटना बाजूला ठेवून ज्या पद्धतीने राजकारण चालवलं आहे आणि मग एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष होऊन बाहेर येत आहेत या सर्वाला सेवा देण्यासाठी आणि सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून आणि सर्वसामान्यांना वर नेणारा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनमंच या पक्षाची स्थापना झालेली आहे आणि या पक्षाच्या स्थापनेनंतर जे प्रथम इलेक्शन लोकसभेचे येत आहे त्याचे नगर दक्षिणचे उमेदवार आमचे मित्र जुने मित्र रवी शेट कोठारी यांचं चिन्ह आहे सिटी तर आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आपण घरोघरी जाऊन सिटी आणि रवींद्र कोठारी यांचा प्रचार करून राष्ट्रीय जन्मांचे अधिकृत उमेदवार कोठारी साहेब यांना जास्ती जास्त भरघोस मतांनी निवडून महाराष्ट्रात राष्ट्रीय जन्मचा झेंडा फडकावा ही विनंती राष्ट्रीय जन्मंचा कार्याध्यक्ष म्हणून आपल्याला करत आहे तरी आपण सर्वांनी विनंतीला मान देऊन रवी सेठ खटोड र रवी सेठ कोठारी यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो मी प्राध्यापक राधाकृष्ण भाजकर राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आज या ठिकाणी गणपतीच्या समोर माळीवाडा गणपतीच्या समोर आज या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार आमचे मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांच्या प्रचाराचा नारा आज आपण या ठिकाणी फोडलेला आहे मित्रो राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाची स्थापना नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेली आहे समतेसाठी संघर्ष हे आमचं बरिद आहे सामान्य माणसाला सामान्य करायचं आहे या एकविसाव्या शतकामध्ये देखील सामान्य माणूस हा दुर्लक्षित राहिलेला आहे प्रस्थापित जे पाच सात पक्ष आहेत त्या पाच सात पक्षाचे पुढारी आणि नेतेगण या ठिकाणी बहुजन समाजाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे सामान्य माणसाच्या हिताचा कायदा फक्त लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तयार केला जातो म्हणून कोठारी साहेबांसारखे या ठिकाणी अत्यंत चाणाक्ष काम करणारे समाजाच्या प्रती आदरभाव ठेवणारे असे उमेदवार आम्ही या ठिकाणी या पक्षाच्या वतीने दिलेल्या आहेत म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रीय जन सेक्युलर पक्षाचं काम प्रत्येकाने करावं आणि या उमेदवाराला तिसरा पर्याय म्हणून जनतेसमोर आणावं शंभर टक्के आम्हाला त्यांच्या व्यवजेची खात्री आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये अहमदनगर दक्षिणमध्ये आणि नंदुरबारमध्ये असे तीन खासदार ची फॉर्म आम्ही भरलेले आहेत यांचा प्रचार या ठिकाणी फुटलेला आहे आणि भविष्यामध्ये ऑगस्टमध्ये उघातलेल्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे एक्केचाळीस त्या ठिकाणी उमेदवार विधानसभेचे लढणार आहेत आणि त्या ठिकाणी सत्तेमध्ये ते सहभागी होणार आहेत मी विजय कोठारी काल एकोणतीस तारखेला अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीनंतर आमचे बंधुराज रवींद्रजी कोठारी यांचा फॉर्म सिट्टी या चिन्हाखाली आहे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ते उभे आहेत जेवढे बी सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे आभार आणि सिट्टी हे चिन्ह आहे सिट्टी या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजय करावे असं मी सगळ्यांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र